सलाम, नमस्कार. भारतात किंवा खास करून कोकणात नारळाला म्हणजे कल्पवृक्षाला विशेष महत्त्व आहे. नारळाला कल्पवृक्षाची उपमा देतात, कारण त्याच्या प्रत्येक भागाचा मानवी जीवनासाठी उपयोग होतो. कोकणची भूमी म्हणजे दैवी आशीर्वादाचाच नारळ आहे. नारळ हा फळांच्या राजा आंब्याच्या आधीचा, जीवन आरंभाचा, देवाला अर्पण केला जाणारा सलाम आणि नमस्काराचे अधिष्ठान आहे. या नारळातील न संपणाऱ्या खोबऱ्याचे एक रुहानी अधिष्ठान म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातल्या हरकुळ बुद्रुक येथील बाबा यकीन शहा यांचा दर्गा. बाबा यकीन शहांची म्हणजे मानवी जीवनाचा कल्पवृक्ष तथा सुख दुःख, आनंद, विवंचना, बरकत, शिकवण या सर्वांसाठी आवश्यक वंगणाचे म्हणजे जीवन चालवायच्या दिव्यातील तेल म्हणून बाबा यकीन शहा यांच्यावरील श्रद्धा. आजपासून जवळपास 300 वर्षांपूर्वी हरकुळ बुद्रुकच्या रस्त्यावर बाबा हकीम शहा सकाळी एक नारळ फोडायचे आणि संपूर्ण दिवस त्यातील खोबरं खिरापतीसारखे येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना द्यायचे. केवळ एकाच नारळाच्या खोबऱ्याचे तुकडे दिवसभर वाटप करून सुद्धा कधीच संपायचे नाहीत आणि हा चमत्कारच तर बाबा यकीन शहा यांचा मानवी जीवनासाठी कल्पवृक्ष ठरतो. कोकणाच्या भूमिपुत्रांना दिलेला त्यांनी एक संदेशच होता की जीवनाच्या सुखदुःखाच्या वाटेवर जिथे आपण जन्म घेतला आहे ती हरकुळ बुद्रुक गावची आणि कोकणची जमीन ही खुदाई सामर्थ्याची, कल्पवृक्षाची आहे. इथे जगायला आवश्यक सगळं सगळं आहे आणि ते कधीच संपणार नाही. नारळाचा गोडवा म्हणजे अल्लाह तथा सर्वेश्वराची कृपा आणि नारळाच्या कवच म्हणजे त्याचंच अभेद्य संरक्षण. न संपणारा हाच तो बाबा यकीन शहांचा अखंड न संपणारा खोबऱ्याचा आशीर्वाद. आख्यायिका सांगते की बाबा हकीम शहा धर्म बघून खोबरे वाटत नसत, म्हणूनच ते माणसाचे माणुसकीचे चमत्कारी संत आहे.
हरकुळ बुद्रुकमधील हिंदू, मुस्लिम किंवा कुठल्याही जाती धर्माच्या बाबांच्याच नारळी सामर्थ्याला विनम्रपणे श्रद्धेने नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी लीन होतात. हरकुळ बुद्रुक इथे बाबा यकीन शहा यांच्या पवित्र तथा पाक शिकवणीला उजाळा देण्यासाठी अंजुमन ए खुदामुल मुस्लिमीन यांच्याद्वारे दरवर्षी 12 जानेवारीला बाबा यकीन शहा यांचा उर्स मोठ्या जश्न श्रद्धेने साजरा होतो. यंदा 2024 साली सुद्धा हा उर्स मोठ्या थाटात आणि उत्साहात संपन्न झाला. उर्सला जवळपास 600 किलो मटणाच्या महाप्रसादाच्या पंक्ती वाढल्या गेल्या. या उर्समध्ये दुकाने सजली, खेळणी खेळली, खाऊची लज्जत रंगली, जत्रा भरली. अगदी दूर नागपूरचे माजी महापौर तथा बाबा यकीन शाह यांचे श्रद्धाळू भाविक गनी पठाण यांच्यापासून रसिकांना महिला कव्वाल इंतजार चिस्ती आणि सहकाऱ्यांच्या पहाडी आवाजाची कव्वालीची भुरळही पडली. सर्वसामान्य हरकुळ बुद्रुकवासीय आणि बाबा यकीन शहा यांचे जगभरातले भाविक या उर्सला आले होतेच आणि येतातच, पण त्याचसोबत अगदी समाजातील सर्व स्तरावरची माणसे, स्तरातील माणसे, राजकारणात एकमेकांच्या विरोधात लढणारी माणसे देखील बाबांच्या खुदाई सामर्थ्यासमोर लीन होऊन बाबा यकीन शहा यांच्या कल्पवृक्षाचा आशीर्वाद घेत नतमस्तक होतात, त्यांच्या कल्पवृक्षाचा आशीर्वाद घेत जीवन जगतात. जातपात व धर्मभेदाला छेद देणारा उत्सव म्हणजे हा बाबा यकीन शहा यांचा उत्सव. या उर्सची श्रद्धा हरकुळ बुद्रुकमधील लहान थोरांसोबतच मुंबई आणि इतर ठिकाणाहून इथे दरवर्षी न चुकता येणारे भाविक अंजुमन ए खुदानुल मुस्लिमींचे शहानवाज खान जे अध्यक्ष आहेत, तसेच कार्यकारी अध्यक्ष अनवर पटेल व यंदाच्या उर्सचे नुमाइंदे युसुफ पटेल यांनी या उर्सबाबत त्यांचे काय मनोगत व्यक्त केले ते पाहूया.
महत्त्वाचं म्हणजे एक वेळ अशी होती की हे संत आमच्या गावात आले. जेव्हा हे संत आमच्या गावात आले ते सकाळी एक नारळ कापायचे आणि एक नारळ कापून ते रस्त्यावर बसायचे. तर येणारी पायवाट होती, तर येणारी जाणारी माणसं ते तकसीम करायचे, म्हणजे ते डिस्ट्रीब्यूट करायचे आणि संध्याकाळपर्यंत ते नारळ संपत नव्हतं. म्हणजे एवढी त्यांची करामत आहे. आणि हळूहळू हळूहळू चालत गेलं चालत गेलं, नंतर त्यांनी पडदा केला आणि पडदा केल्यानंतर त्यांचा हा उरूस साजरा केला जातो. आधी थोडक्यात साजरा केला जायचा आणि आता कित्येक वर्षांपासून ऑलमोस्ट इथे 15 ते 20 हजार लोकांचं महाप्रसाद बनतो आणि कधीच कमी होत नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जे चालू केलेलं होतं की एक नारळाची शिरणी, एक नारळाचं ते प्रसाद पूर्ण गावात देणं. आता पंचक्रोशीतून लोकं येतात, पूर्ण जिल्ह्यातून लोकं येतात, तरीसुद्धा आमचा प्रसाद संपत नाही, सर्वांना पुरतो. हे विशेष आहे. बाकी इथे श्रद्धालू येतात, जे पण त्यांचं म्हणजे मनोकामना, कोणाला बिझनेस करायचा आहे, बिझनेस चालत नाही आहे तर त्याच्यासाठी ते आपली मनोकामना घेऊन येतात. कोणाची मुलं अभ्यास करत नाही आहे त्याच्यासाठी मनोकामना घेऊन येतात. त्याच्यानंतर बरंच म्हणजे जे पण आजार आहे. आता एक तर माणूस असे होते की मुंबईत सर्व डॉक्टरनी त्यांना उत्तर दिलं की आता काहीच होऊ शकत नाही. त्यांची श्रद्धा होती, त्यांचा बिलीफ होता की नाही, मी जर का या संतांच्या मजारवर गेलो तर मी बरा होणार. ते आले इथे आणि अक्षरशः ते बरे झाले. म्हणजे एवढी त्यांची, आणि कित्येक वर्ष ते जगले. अशी अनेक करामत आहे.
एकत्र राहायचं आणि मिळून मिसळून हे सर्व कार्यक्रम करायचा आणि जे काय आहे जे आम्ही मतलब.
आमची ही संस्था अंजुमन खुद्दाम मुस्लिमीन याला 75 वर्ष झाली. ह्या संस्थेने सर्वात आधी पंचक्रोशीमध्ये एक शाळेची निर्मिती केली. ती उर्दू शाळेमध्ये हिंदू मुस्लिम एकत्रच शिकले. आज ज्यांचं वय 100 वर्ष वय असेल त्यांचं सर्टिफिकेट घ्यायला त्यांना उर्दू शाळेमध्येच यावं लागतं. एवढं आमच्या जे बुजुर्ग व्यक्ती होतं त्यांनी एवढं काम केलं आहे की सर्वांना शिक्षण द्यावं, त्यासाठी आम्ही शाळा चालू केली. हे गरीब मुलांचं वसतिगृह आहे, त्यामध्ये गरीब मुलं शिकतात. आणि तसंच आमचं हे श्रद्धास्थान असं आहे की हिंदू मुस्लिम एकोपाचं श्रद्धास्थान बघितलं तर हे यकीन शहाचा दर्गाच असणार. आता पण तुम्ही ज्या ठिकाणी आला ते बघितलं असता की सर्व फक्त धर्माचेच लोक येत नाही, तर हे हिंदुस्थानमध्ये जेवढ्या पार्टी आहेत ते पण लोकं येतात. ते ज्यावेळी त्या दर्गामध्ये येतात ते एकत्रच येतात आणि एकत्रच बसतात. आम्हाला एवढा अभिमान वाटतं काय राजकारणसुद्धा दर्ग्यामध्ये होत नाही आणि राजकारणीसुद्धा एकत्र या दर्ग्यामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी येतात. आमच्यासाठी हे अभिमानास्पद गोष्ट आहे. एवढं आम्हाला वाटतं का असंच संपूर्ण भारतामध्ये हिंदू मुस्लिम सगळं धर्मियांचं एकोप्याचं राजकारण, एकोप्याचं वातावरण तयार व्हावं आणि एकोपा व्हावं ही आम्ही आमच्या यकीनच्या भावाकडे आणि अल्लाकडे प्रार्थना करतो. काय ह्या देशाची आणि शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक सर्व स्तरावर प्रगती व्हावी अशी मी ईश्वराकडे अपेक्षा करतो.
तर ही बाबा यकीन शहा यांची महती. अंजुमन ए खुदानुल मुस्लिमींची बाबा यकीन शहाची लेकरं 12 जानेवारीला उर्स साजरा करतात. तसाच एक पारंपरिक तिथीनुसार गाववासीय सुद्धा उर्स साजरा करतात. बाबा यकीन शहा यांच्या कृपेच्या आशीर्वादात त्यांच्या समाधीवरील फुलांचा गंध अवघ्या हरकुळ बुद्रुक मधल्या तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना ऐक्याचा आणि नारळाच्या कल्पवृक्षीय गोडव्यात नांदवत ठेवतो. धन्यवाद.